नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो माझ्या मागं तुम्ही पाहू शकता 40371 नावाची जे काय आपलं रेल्वे इंजिन आहे ते रेल्वे इंजिन इथं आलेलं आहे. आणि आज मित्रांनो आपण व्हिडिओ घेणार आहोत मित्रांनो हाय स्पीड रेल्वे चाचणीचा, जे आपल्या विघनवाडी ते राजुरी, नवगण राजुरी ह्या दरम्यान जे हाय स्पीड रेल्वे चाचणी होणार आहे त्याचा आपण आजचा हा व्हिडिओ बनणार आहे, व्हिडिओ आपण घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपण थोडीशी इंजिनविषयी माहिती घेऊया, इंजिनचा नंबर काय, इंजिन कुठून आलंय. तर सुरुवात करूया मित्रांनो आपल्या फ्रंटने, पुढच्या बाजूने. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की दोन असे मोठे असे काचाला हे सुरक्षित करण्यासाठी हे जे काही लोखंडाचे जाळ आहे ते लावलेलं आहे. तर वरी हॉर्न पाहू शकता आणि पुढे हेडलाईट आणि गाडीचा नंबर आहे, आपल्या इंजिनचा नंबर आहे मित्रांनो 40371 WDP4D असं गाडीचं नाव आहे, क्रमांक आहे. तर मित्रांनो पाहू शकता की आपली जी हाय स्पीड रेल्वे चाचणी आहे ती ह्याच इंजिनद्वारे आपल्या अमळनेर ते नवगण राजुरी ह्या दरम्यान होणार आहे. तर अगदी 12,000 हॉर्स पॉवर, हा तर मित्रांनो 12,000 हॉर्स पॉवर हे जो कॅपॅसिटी इंजिन आहे इतकं पॉवरफुल असतं. आणि एक साधारणतः मित्रांनो 90 ते 110च्या स्पीडमध्ये जे हाय स्पीड रेल्वे चाचणी होणार आहे ती आपली होणार आहे आपल्या विघनवाडी ते नवगण राजुरी दरम्यान. तर 120, 110, सॉरी 110 किंवा 90च्या ह्या स्पीडने ही आपली जी हाय स्पीड चाचणी आहे मित्रांनो ती होणार आहे. तर चला तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ पाहूया. तर फायनली मित्रांनो तुम्ही पाहू शकता की जे काही अधिकारी आहेत मित्रांनो ते गाडी आपल्या चढले आहेत आणि आपली गाडी फायनली हाय स्पीड चाचणी घेण्यासाठी तयार आहे. हाय स्पीड चाचणी मित्रांनो गाडी घेणार आहे. मित्रांनो पाहू शकता की ड्रोन शूटिंग सुद्धा इथं चालू आहे, ड्रोनने सुद्धा व्हिडिओ कॅप्चर केले जातील. गाडी अवश्य चाललेली आहे, पाहू शकता आपली गाडी निघलेली आहे. हाय स्पीड चाचणी आपली सुरुवात झालेली आहे मित्रांनो हाय स्पीड चाचणीसाठी.
समोरील माझ्या बाजूस मित्रांनो तुम्ही पाहू शकता की जी काय हाय स्पीड रेल्वे चाचणी होणार आहे ती आज म्हणजे मित्रांनो आज सोमवारच्या दिवशी 30 तारखेला 30 डिसेंबर रोजी लाईव्ह माहिती Live अपडेट तुम्हाला देत आहोत की आज आपली जी हाय स्पीड चाचणी आहे मित्रांनो ती चाचणी होणार आहे. आणि आपल्या विघनवाडी ते राजुरी रेल्वे स्टेशन राजुरीपर्यंत ही हाय स्पीड चाचणी होणार आहे. मॅक्झिमम मित्रांनो 105ची स्पीड राहणार आहे आपल्या रेल्वे इंजिनला, ते आपण पाहत आहोत. तर फायनली मित्रांनो तुम्ही पाहू शकता की माझ्या मागे जे आपली रेल्वे आहे 40 37 1 म्हणून तर ते निघलेलं आहे मित्रांनो. आपण लाईव्ह स्वरूपात माहिती देत आहोत. हाय स्पीड चाचणी 100 105च्या गतीने आपली गाडी आहे जी निघलेली आहे मित्रांनो, इंजिन निघलेलं आहे. हाय स्पीड रेल्वे चाचणी तर सर्जीने ग्रीन फ्लॅग हिरवा झेंडा मित्रांनो रेल्वेचा असतो तो फडकवलेला आहे आणि आपली गाडी जी आहे ती निघलेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आमच्या समोर बाजूत मित्रांनो 40 37 1 हाय स्पीड चाचणी लाईव्ह स्वरूपात Live Information Live update आपण देत आहोत, देणार आहोत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो सर्वात पहिले आपल्या चॅनलवर विघनवाडी ते आपल्या राजुरी रेल्वे स्टेशन राजुरी नगरीत आपली हाय स्पीड चाचणी पहिल्यांदाच होणार आहे, होत आहे मित्रांनो. पाहू शकता माझ्या मागे आपल्या विघनवाडी रेल्वे स्टेशन तुम्ही माझ्या मागे आहे. विघनवाडी रेल्वे स्टेशन पासून अवघ्या अर्ध्या ते अर्धा किलोमीटर अंतरावर मित्रांनो आपली गाडी जी आहे ती येऊन थांबली आहे. काही अडचणी असतं आपली गाडी तिथं फक्त 5 मिनिटं थांबून मित्रांनो आणि आपली गाडी राजुरीच्या बीडच्या दिशेने निघून जाईल. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो ही हाय स्पीड रेल्वे चाचणी जी जी आहे ती इथं होत आहे, शुभारंभ होत आहे. जी काही पारंपरिक पद्धतीने मित्रांनो, जी काही थोड्याफार पद्धतीने पाहू शकता मित्रांनो, खूप आनंदाच्या वातावरणात इथं उद्घाटन आपल्या गाडीचं किंवा जी काय पूजा आहे मित्रांनो ती झालेली आहे. पाहू शकता मित्रांनो दिलेला आहे speed trial between Viganwadi to Rajuri section. पाहू शकता मित्रांनो, डेट आहे मित्रांनो आजची 30/12/2024. टोटल 24.85 km अंतर इथं लिहिलं आहे मित्रांनो. आपण नगर बीड परळी वैजनाथ प्रोजेक्ट तुम्ही पाहू शकता. हे लाईव्ह स्वरूपात आपण माहिती देत आहेत. नारळ वगैरे फोडलेलं आहे आणि सुंदर अशी सुरुवात मित्रांनो आपल्या हाय स्पीड रेल्वे चाचणीची, हाय स्पीड रेल्वेची केलेली आहे. तर पाहू
येईल का? नाही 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 म्हणतोय तो.
शकता मित्रांनो,
स्पीड मध्ये पूर्ण.
सुंदर अशी आपली रेल्वे चाचणी होणार आहे आणि होत आहे. अतिशय आनंद आणि तुम्ही पाहू शकता हे नारळ फोडलेलं आहे.
जेवढं कव्हर होईल ना तेवढं करता येईल. इथे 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 कर मध्ये येईल. हो आहेत आहेत.
पाहू शकता की सर्व सर लोक एकत्र आले आहेत आणि फोटो आपल्या खास आपण म्हणल्यानुसार फोटो वगैरे सर काढीत आहेत. पाहू शकता सर तर चाललेले आहे मित्रांनो. शुभारंभ आणि आपली पूजा झालेली आहे आणि आपली जी काय मित्रांनो जे अधिकारी सर लोक आहेत ते जात आहेत आपल्या गाडीमध्ये, आपले रेल्वे जंक्शन रेल्वेमध्ये बसत आहेत. तुम्ही पाहू शकता. आणि ड्रोन दृश्य देखील इथं अवेलेबल आहे मित्रांनो. ड्रोनवरती पण ही काही लाईव्ह कव्हरेज आहे किंवा लाईव्ह आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन देणार आहेत. तर पाहू शकता ही जी काही आपली नगर बीड परळी रेल्वे मार्गांचं काम आहे ती स्वप्नपूर्ती आहे, ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे, पूर्ण होत आहे. ते आपले अधिकारी सर लोक इथं भरपूर असे थांबलेले आहेत आणि इथं व्हिडिओ काढीत आहेत. पाहू शकता मित्रांनो आपली रेल्वे चाचणी, रेल्वे ट्रायल सविस्तर अशी माहिती मित्रांनो आपल्या चॅनलवरती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. आणि आज मित्रांनो 30 तारखेला आपली रेल्वे चाचणी होणार आहे. तुम्ही तारीख लक्षात ठेवा, मी पण तारीख लक्षात ठेवतो की 30 तारखेला हाय स्पीड रेल्वे चाचणी होणार आहे, होत आहे. आणि ते सर देखील पुढे गेलेले आहेत की काही अडचणी, काय पुढं काही तांत्रिक अडचणी रोलाला येऊ नये म्हणून पाहण्यासाठी सर देखील पुढे गेले आहेत. आणि आपली रेल्वे चाचणी, रेल्वे ट्रायल माझ्या मागं तुम्ही पाहू शकता की होत आहे. आणि भरपूर लोक आले आहेत मित्रांनो व्हिडिओ काढण्यासाठी, शूटिंग काढण्यासाठी. तर खास आपल्यासाठी, आपल्याकरिता मित्रांनो आपली ही लाईव्ह कव्हरेज, लाईव्ह माहिती आपण देत आहोत आणि देणार आहोत. तर मित्रांनो थोडं सरकपाशी जाऊया, तिथली थोडी माहिती भेटली तर घेऊया. आणि हो तर सर गाडीत तर मित्रांनो आत्ताच आपल्या सरला बोलून आपल्या सहकारी जी काय आहे मित्रांनो ते आपल्या रेल्वे जे जाणार आहे हाय स्पीड चाचणी त्यातमध्ये बसते एंटर करते. तर एकालाच परमिशन भेटले मित्रांनो, अथक प्रयत्न करून एकालाच परमिशन भेटली. तर सुंदर असा व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. आणि ते सहकारी आमचे आहेत ते जाणार आहेत. तुम्ही पाहू शकता ते पुढे गेले आहेत आणि गाडीत बसते आणि गाडीमध्ये शूटिंग काढते.
गाडीने हॉर्न नेला आहे माझ्या मागं. पाहू शकता मित्रांनो की गाडीचा हॉर्न आला आहे. हाय स्पीड रेल्वे चाचणी Viganwadi to Navgan Rajuri railway station. खास मित्रांनो आपल्यासाठी आपल्या विघनवाडी ते राजुरी नवगण राजुरी रेल्वे स्टेशन पर्यंत हाय स्पीड चाचणी. डेट आहे मित्रांनो आजची 30/12/2024. तर पाहू शकता की आपले जे काय सर तिथं पाहू शकता तिथं फ्लॅग दाखवत आहेत. आपली हाय स्पीड चाचणी मित्रांनो चालू झालेलं आहे. नारळ वगैरे सुंदर असं उद्घाटन करून आपली हाय स्पीड रेल्वे चाचणी जी आहे ती चालू झालेलं आहे. सुंदर असे मित्रांनो आपली हाय स्पीड रेल्वे चाचणी चालू झालेली आहे. तर जात आहे मित्रांनो आपले सहकारी हात करीत आहेत आपल्याला. बघू शकता मित्रांनो हाय स्पीड रेल्वे चाचणी चालू झालेला आहे आणि आपला विघनवाडी रेल्वे स्टेशन जात आहे. तर लाईव्ह माहिती देण्यासाठी मित्रांनो आमचे चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा. खूप स्पीडने आपली गाडी जी काय आहे ती गेलेली आहे मित्रांनो आपल्या नवगण. आणि मित्र तुम्हाला आणखीन एक बातमी सांगायचं एक टॉपिक असा आहे की जे आपलं पॅकिंग मशीन आहे मित्रांनो, ते पॅकिंग मशीनचं सुद्धा काम झालं आहे. आपले सर अधिकारी सर आहेत मित्रांनो, ते तुम्ही पाहू शकता की ते जात आहेत आणि आपली पॅकिंग मशीन जी आहे ते जाणार आहे मित्रांनो आपल्या अहमदनगर अहिल्यानगर रेल्वे जंक्शनवरती रेल्वे स्टॉपवरती जाणार आहे. तर पॅकिंग मशीनचं देखील मित्रांनो काम बऱ्यापैकी झालं आहे. पूर्ण तर काम झालं नाही असं मानता येणार नाही मित्रांनो, पण बऱ्यापैकी पॅकिंग मशीनचे जे काम आहे ते झालं आहे. आणि आपले जे हाय स्पीड चाचणी झाली ती मित्रांनो आज होत आहे, ती चाचणी तिथवर होणार आहे, तिथवरच पॅकिंग मशीनचं काम झालं आहे. बेडपासून अवघ्या फक्त 10 किलोमीटर अंतरावर रूल टाकायचं आणि पॅकिंग मशीनचं काम राहिलेलं आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा आपली जी पॅकिंग मशीन आहे ती येणार आहे आणि आपले.
मित्रांनो असा होता मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ. एकाच व्हिडिओमध्ये 30 तारखेला मित्रांनो हायस्पीड रेल्वे चाचणी ही देखील झाली आणि जी आपली जी पॅकिंग मशीन होती ती पॅकिंग मशीन सुद्धा आपली अहिल्यानगरगड आपल्या अहमदनगरगड निघून गेलेली आहे. एकाच दिवशी मित्रांनो ह्या दोन गोष्टी झालेल्या आहेत आणि हायस्पीड जी रेल्वे चाचणी आहे ती अगदी सुरक्षितपणे आणि योग्य पद्धतीने पार पडलेलं आहे. आणखीन एकदा मित्रांनो उद्या 31 तारखेला 31 आणखीन एकदा ही हायस्पीड रेल्वे चाचणी होणार आहे. आपली पुन्हा एकदा आपल्या विघनवाडी रेल्वे स्टेशन ते आपल्या नवघर रेल्वे स्टेशनपर्यंत आणखीन एकदा एक हायस्पीड रेल्वे चाचणी होईल आणि त्यानंतर आपली जी काही इंजिन आहे मित्रांनो हायस्पीड रेल्वे इंजिन ते देखील आपल्या पुणे जे मध्य रेलचं सेंटर पॉईंट आहे मित्रांनो तिकडे निघून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आणि मित्रांनो आवश्यक अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असतो, तर हे जे थोडी जाण राखा किंवा याचा थोडा आम्हाला सपोर्ट करा आणि आमच्या चॅनलला कमीत कमी सबस्क्राईब आणि एक लाईक तर होऊनच जाऊ द्या.